न की कोणी सांगण्यावरून, कोणता राजकीय नेता सांगतो, कोणी खासदार सांगतो किंवा कोणी आमदार सांगतो, याच्यावरून जर डिसिजन होत असेल तर मग प्रशासन हे आपलं पांगळं झालेलं आहे.
झालाय का डिसिजन? झालाय का?
बातमी नाही पण नाही गेलं.
बातमी म्हणजे डिसिजन झाला का? निर्णय झालाय का कुठला?
पण त्या बातमीच्या अगेन्स्ट महापालिकेने
जर ठराव झाला तर तो डिसिजन म्हणायचा.
साहेब, ठराव झाला तर आम्ही होऊ देणार नाही.
सुरू आहे. त्या अनुषंगाने आम्ही शेवटचं पत्र दिलं तर आम्हाला काय सांगितलं की गेल्या काही दिवसामध्ये लगेच उद्घाटन करू, हे करू, ते करू. त्यामुळे आम्ही आमचं पत्र दिलेलं आहे की आमची मागणी प्रथम होती आणि आमच्यासोबत समाजातील बहुजनांच्या अनेक संघटनेने त्याची मागणी केलेली आहे अण्णाभाऊ साठेंचं नाव देण्यासाठी. पंधरा तारखेपर्यंत आपण याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही
साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा. नाट्यगृहाला नाव दिलंच पाहिजे, अण्णाभाऊंचं नाव दिलंच पाहिजे.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात AakashGatha. अंबरनाथ हा बहुजनांचा अ, मागासवर्गीय आरक्षित असलेला विधानसभा क्षेत्र आहे आणि सध्या काही महिन्यांपासून इथे नामांतराचा वाद रंगतो आहे. तो म्हणजे इथे नव्यानं उभं राहणारं नाट्यगृह, याला इथल्या तमाम पुरोगामी संघटनांनी आग्रह धरला होता की अ, याला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं. परंतु आठ महिन्यांच्या आक्रोशानंतर देखील प्रशासक कुठलीच ठोस भूमिका घेताना न दिसल्यामुळे लहुजी शक्तिसेना आणि एकंदरीतच समाज बांधव आक्रोशित झाल्याने आज इथे अ, पालिकेला त्यांनी अल्टिमेट दिलेला आहे की पंधरा तारखेपर्यंत या नामांतराचा विषय त्यांनी ठोस भूमिका घ्यावी, अन्यथा सोळा तारखेला या समाजाचा उद्रेक अ, सबंध महाराष्ट्राला बघायला मिळेल. माझ्यासोबत आहेत लहुजी शक्ती सेनेचे शहराध्यक्ष नरेश गायकवाड. नरेशजी, आता तुम्ही अ, आठ महिन्यापासून पाठपुरावा करतायत, काय यश मिळालं आणि याच्यानंतर देखील प्रशासकांच्या एकंदरीतच अ, आविर्भाव काय होता?
साहेब, आठ महिन्याचा फक्त मी पाठपुरावा करत नसताना समाजातील इतर संघटना, मागासवर्गीय ज्या काही आमच्या चर्मकार संघटना असतील, काही कडी समाजाच्या संघटना, सगळ्यांनी मिळून, राजकीय संघटनेने मिळून अक्षरशः राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या यांचं पण पत्र आहे, सगळ्यांनी पत्र दिलं की या ठिकाणी नाट्यगृहाला साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचं नाव दिलं गेलं पाहिजे. आणि एवढा पाठपुरावा करून देखील आज प्रशासकांची भेट घेतली तर त्यांना जसं की प्रश्न हा विषयच माहिती नसल्याचा किंवा माहिती असून झोपण्याचं सोंग ते घेत असले तर दिसलं की काम अपुरं आहे, आम्ही नावाबद्दल आम्ही काय बोलू शकत नाही, अजून आम्ही कोणाला आम्ही स्टेटमेंट दिलं नाही, असं झालं नाही, असं केलं नाही. त्यांच्या वागणुकीमधला हा एक स्वभाव असा दिसतोय की त्यांच्यावर प्रचंड राजकीय दबाव असावा, अन्यथा कुठेतरी जातीयतेने म्हणून या ठिकाणी दंगल उभी राहावी असा त्यांचा कुठेतरी मानस असावा. हा माझा थेट त्यांच्या विरोधात आरोप आहे.
मग यानंतरही तुम्ही आता पंधरा तारखेला जर समजा मागणी मान्य झाली नाही तर पुढची भूमिका काय असेल?
पंधरा तारखेला जर यांनी ठोस निर्णय घेतला आणि तो ठराव मान्य मान्य करून नावाचं अण्णाभाऊ साठे नावाचा अगर ठराव मान्य करून प्रस्ताव नाही पाठवला तर सोळा तारखेला आम्ही सबंध मातंग समाजातील व इतर बहुजन समाज सर्व हजारोच्या संख्येने त्या सर्कस मैदानाला जाऊन त्या नाट्यगृहाला नामफलक देऊन उद्घाटन करणार आहोत अण्णाभाऊ साठेंच्या नावाचं.
माझ्यासोबत या सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जे जे मानकर आहेत. डॉक्टर, मला विचारायचं आहे की आमदारांनी सुरुवातीला पत्र दिलं होतं की अण्णाभाऊंचं नाव मिळावं, परंतु त्यानंतर त्यांनी कधी चकार शब्द काढलेला नाही. एकंदरीत याच्याकडे कसं पाहताय?
इथले आमदार बालाजी किनीकर हे समाजाचे प्रतिनिधी म्हणून निवडून आलेले नसा नाहीत, तर ते पक्षाचे प्रतिनिधी म्हणून इथं काम करत असताना दिसतात. त्यामुळे समाजाच्या भावना काय, समाजाचे दुखणे काय, समाजाच्या मागण्या काय, यांच्याकडे त्यांचं अजिबात लक्ष दिसत नाही. पक्ष काय आदेश देतो, पक्षाची काय भूमिका आहे, याच्याशीच ते गांभीर्याने निगडीत दिसतात. गेल्या पंचवीस वर्षापासून ज्या पद्धतीनं उल्हासनगरमध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा व्हावा ही मागणी होती आणि तो पुतळा झाला नाही, त्यामुळे दसरा मैदानमध्ये उत्स्फूर्त भावनेने समाजाने तो पुतळा बसवून तिथं विद्रोह केला. तसाच विद्रोह आज अंबरनाथमध्ये पाहायला मिळण्याची
म्हणजे आमदार आपल्या पक्षश्रेष्ठींना मनवू शकत नाही का, कन्व्हिन्स करू शकत नाही?
ऑफकोर्स not, कारण ज्या आमदाराची स्वतःची काहीही वलय क्षमता नाही अशा आमदाराला पक्षश्रेष्ठीच्या आदेशावरच अवलंबून राहावं लागणार आहे. स्वतःची ओळख नसलेला माणूस जेव्हा आमदार म्हणून निवडून येतो त्यामुळे फक्त वरिष्ठांचे आणि पक्षाचे आशीर्वाद एवढंच त्याचं काम राहतं. त्यामुळे समाजाच्या मागण्या काय, महापुरुषांचा मान अपमान काय, महापुरुषांचं नामकरण काय, याच्यावर हा आमदार अजिबात गंभीर असलेला दिसून येत नाही.
पण एकंदरीत सरकार जे आहे ते पुरोगामित्वाचा विचार मांडण्याचा प्रयत्न करतो, आम्ही पुरोगामी आदर करतोय म्हणतोय.
पुरोगामित्वाचं सोंग आणणं अतिशय सोपं आहे, पण पुरोगामित्व अंगीकारणं हे तारेवरची कसरत आहे. कारण हा साधू संतांचा, महापुरुषांचा पुरोगामी महाराष्ट्र, जे आज महाराष्ट्रामध्ये राजकीय घडामोडी चालू आहेत, ह्या कदापि सहन करणारा हा महाराष्ट्र नाही. परंतु तरीही म्हणजे ईव्हीएम घोटाळा का होईना,
तो राजकीय भाग झाला.
आहे. आमदाराची जी भूमिका होती ती खरोखर संशयास्पद आहे का? त्यांनी पत्रव्यवहार केला आणि पत्रव्यवहार केल्यानंतर युटर्न केला आणि त्यांच्याच कार्यालयातले काही लोक जाऊन तिथे पत्र देतात की हे नाव नको आम्हाला ते नाव पाहिजे. मग नेमकं आमदाराला नेमकं काय घडवायचं होतं हे यातनं स्पष्ट होतं आणि समाजाला ती सगळी माहिती मिळालेली आहे.
मातंग समाजाच्या कसा वापर करून घ्यायचा मतासाठी आणि अनेकदा या ठिकाणी आमदार खासदाराला निवडून आणण्यासाठी मातंग समाजाच्या लहुजी शक्ती सेनेच्या वतीने इतर मातंग समाजाच्या संघटने भरपूर काम करून आमदार खासदार निवडून आणलेले आहेत. यांच्याच मतावर आपण निवडून आलेलो हे आता विसरलेले आहेत आणि यांनी दिलेलं पत्राचाच युटर्न यांनी केलेलं आहे. यांनीच पत्र दिलं की अण्णाभाऊ साठेंचं नाव द्या आणि आता त्यांच्या त्यांच्याच कार्यालयातली लोक जाऊन तिकडे पत्र देतात का ते करू नका.
पत्र देण्याचं सोंग होतं फक्त ते.
डॉक्टर, येणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये या विषयाचा फटका पडू शकतो?
नक्कीच नक्कीच. जर साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं नाव जर इथल्या नाट्यगृहाला मिळालं नाही तर येणाऱ्या नगर परिषद आणि महानगरपालिका निवडणुकीत जो कोणी पक्ष याच्या विरोधात असेल त्याला मात्र नक्कीच समाज धूळ चारल्याशिवाय राहणार नाही.
पण अण्णाभाऊंचाच नाव द्यावा असा आग्रह का?
कारण अण्णाभाऊ साठे हे साहित्य, कला आणि जे नाट्य आहे या विषयाशी निगडीत असं नाव आहे. पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्रामध्ये जे काही साहित्याची निर्मिती झाली त्या साहित्यामध्ये सगळ्यात सर्वोच्च मनी जर कोणी असेल तर ते म्हणजे अण्णाभाऊ साठे आहेत.
आणि इथं राहून गेलेले तीन दिवस अंबरनाथमध्ये.
आणि या म्हणजे अंबरनाथमध्ये त्यांचा पदस्पर्शाने हा अंबरनाथ शहर पावन झालेलं आहे आणि बहुजन बहुजनांचं बहुल असलेलं हे अंबरनाथ शहर इथं जर अण्णाभाऊ साठेंना न्याय देऊ शकत नसेल तर मग मात्र नक्कीच आपण मरणोत्तर सुद्धा अण्णाभाऊंना
या उपेक्षिताच्या नायकाला जर पंधरा तारखेला न्याय नाही मिळाला तर?
तर आम्ही सांगितलं की दसरा मैदानची पुनरावृत्ती अंबरनाथमध्ये सुद्धा नक्कीच होणार आणि इथल्या नाट्यगृहाला अण्णाभाऊ साठेचं नाव एका रात्रीच्या पोटातून संपूर्ण शहराला दिसलेलं असेल.
सोळा तारखेला नामकरण.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले की ज्या पद्धतीने जर तुम्हाला अधिकार मिळत नसतील तर ते हिसकावून घेण्याची ताकद देखील असावी लागते. एकंदरीत इथल्या तरुण कार्यकर्त्यांमधून ती उमेद, ती ऊर्जा इथे बघायला मिळते. सोळा तारखेला काय परिस्थिती असेल हे अंबरनाथ आणि संबंध महाराष्ट्राला याची प्रतीक्षा असणार आहे.